हं.
मित्रांनो नमस्कार, मी अमित जोशी बंदाय बिंदास आहे वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज तुमच्यासमोर आलोय. आपण असं म्हणतो की समाज नेहमी असं सांगत असतो की आम हम सब एक आहे किंवा आम्ही सर्व एकत्र आहोत. मग तृतीयपंथी असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, सगळ्यांना समान न्याय दिला जाईल असं नेहमी सांगितलं जातं. मात्र जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा कुठेतरी समाज हात आखडता घेतो म्हणा. आणि असा अनेकदा अनुभव या तृतीयपंथी समाज जो आहे, ज्याला आज आपलं मानलं गेलंय, पुरुष असू दे, स्त्री असू दे, तृतीयपंथी असू दे, हम सब एक आहे हे सर्वसामान्य लोकांनाही कळतं. परंतु आज प्रशासनाला कळत नाही, राजकारण्यांना कळत नाही. आणि त्यांच्याबरोबर जेव्हा लढा द्यायची वेळ होते तेव्हा एक जण उभं राहतं ज्यांचं नाव आहे निकिता मुख्याल. निकिताजी नमस्कार, तुमचं बंदाय बिंदासाईमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार. Thank you.
निकिताजी, तुमचा संघर्ष तर आता संपूर्ण Maharashtra ला माहिती आहे, Maharashtra च्या बाहेरपर्यंत गेलाय की तुम्ही कशा पद्धतीने संघर्ष करत आलाय स्वतःच्या अस्तित्वासाठी, तुमच्या समाजाच्या अस्तित्वासाठी.
हो.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुमचं जे सुरुवातीचं आयुष्य होतं म्हणजे बालपणापासूनच्या, तुम्हाला तेव्हा पुष्कळ समस्या आल्या का हो?
हं, हं. अ, बालपणाचं म्हणाल तर बालपणी समस्या आल्या. पण अ, त्याचं कारण वेगळं होतं थोडंसं. म्हणजे मी ट्रान्स आहे हे कारण नव्हतं ते. अ, ते कारण असं होतं की अ, माझी आई अ, माझ्या लहानपणीच एक्सपायर झाली. म्हणजे मला कळतही नव्हतं. मी कदाचित अ, चार किंवा पाच वर्षाची असेल. आणि मग त्यानंतर सावत्र आई आणि ते झ जे झालेलं टॉर्चर अन् आम्ही राहत होतो खेडेगावामध्ये. तेव्हा कोणतीही साधनं नव्हती संवादाची. आज जसं सोशल मीडिया आहे, सगळ्या गोष्टी आहेत. जर कुठे काय अत्याचार होत असला, तर आज कुणीतरी अ, त्याला वाचा फोडतं किंवा वाचा फुटते. पण त्यावेळेस तसं नव्हतं. अ, त्यामुळे बालपण बरंच कठीण गेलं माझं आणि बरेच अ, अत्याचार सावत्र आईकडून झाले माझ्यावर, माझ्या भावावरती. आम्ही लहान-लहान होतो आणि अ, अ, त्या अत्याचारांचा अ, आमच्या अ, मनस्थितीवर खूप अ, वाईट परिणाम झाला. इतका वाईट परिणाम झाला, की खूप दिवस मी फा अक्षरशः घाबरून झोपेतून उठत होते. पण आता जरा अ, रिलॅक्स आहे, सगळं व्यवस्थित आहे.
पण एक प्रश्न थोडासा असा विचारतो की एखाद्या लहानपणी मुलीवर अत्याचार झाला, अन्याय झाला, तर आपल्यावर अन्याय का झाला, तर तिला जेव्हा सांगायचं असतं तेव्हा ती डोक्यावर अशी चादर ओढते आणि आतल्यात रडत असते.
हां. हं, हं, हं. हं. हं.
तुम्हाला जेव्हा कळलं की आपण तृतीयपंथी आहोत आणि आपल्यावर समाजाकडून त्रास होतोय किंवा आपल्या परिवाराकडून त्रास होतोय, तुमची त्यावेळी काय व्यथा होती?
हं. अ, खरं म्हणजे मी अ, मी तृतीयपंथी आहे आहे हे मला माहीतच नाही मुळात.
अच्छा,
कारण की मी फक्त बाळ होते. मला कसं कळणार ना तृतीयपंथी असणं म्हणजे काय?
बरोबर.
जी अ, एक समाजाची जी चौकट आहे, पुरुषांची चौकट काय, स्त्री असण्याची चौकट काय, ट्रान्स असण्याची चौकट काय. आज स्वतःला सुशिक्षित म्हणवणाऱ्या अ, समाजाला सुद्धा तृतीयपंथी म्हणजे काय माहीत नाही अजून. तर मी तर खेडेगावातलं एक छोटंसं बाळ होते. मला कसं कळणार तृतीयपंथी म्हणजे काय? मला तर ते माहीतच नव्हतं की तृतीयपंथी विषय काय असतो. पण अ, हे मी तृतीयपंथी आहे हे मला नाही कळालं, पण ते अगोदर लोकांना कळालं.
अच्छा, ते म्हणजे
अगोदर लोकांना तसं वाटलं, की जो एक मुलगा असण्याचा क्रायटेरिया आहे, जे फ्रेम आहे, त्या फ्रेममध्ये हा फिट बसत नाहीये.
अच्छा.
म्हणजे माझं नाव नितीन होतं, जन्माचं नाव.
अच्छा. हां.
मग हा मुलगा त्यात फिट बसत नाहीये. हा मुलगा फेमिनाईन आहे, हा मुलगा अ, स्वयंपाक करतो, हा मुलगा मुलींसारखं कामं करतो. तर लोकं मला सांगायला लागले, की तू मुलींसारखा चालतोस. मुलींसारखं चालणं म्हणजे काय मला काय माहिती?
बरोबर.
मी तर कुठे त्याचे क्लासेस नाही केले, की मुलींसारखं कसं चालावं. ते तर नॅचरली माझ्याकडून घडत होतं, कारण की माझा सोलच मुलींचा होता. आणि मग लोकांकडून मला ते कळायला कळायला लागलं, की मी नॉर्मल मुलगा नाहीये.
अच्छा.
आणि त्याचा मला बराच त्रास झाला, कारण की मला कळतच नव्हतं. त्यावेळेस समुपदेशन करणारं कोणी नव्हतं, सल्ला देणारं कोणी नव्हतं, मोबाईल्स नव्हते. एटी एटचा जन्म आहे माझा खेडेगावातला आणि काही साधनच नव्हती. जे लोकं आजूबाजूला होती त्यांना या बाबतीतलं माहीत नव्हतं. त्यामुळे अ, अ, मला असं वाटलं एक एक वेळ, की पूर्ण जगात मी एकटीच आहे काय? म्हणजे मला माझ्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि पूर्ण जगात मी एकटीच आहे काय? आता मी मरून जावं.
अच्छा.
अशी मनस्थिती झाली. त्रास भरपूर झाला, पण त्याला सोल्युशन काय हे मला माहीतच नाही आणि कुणी मला सांगायलाच तयार नाही. म्हणजे मला कळतच नव्हतं की एक्झॅक्टली मी काय आहे? मी कोण आहे?
मग आधार कोणी दिला अशा वेळी?
<laughs> आधार अ, ते इतकं छोटीशी गोष्ट नाहीये ती, की लगेच की असं घडलं आणि तसं घडलं.
अच्छा. हां.
मार्ग शो शोधता, शोधता, शोधता मार्ग सापडले हळू-हळू.
अच्छा, आता एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न की प्रशासकीय सेवेमध्ये आपल्याला जायला पाहिजे म्हणजे Police, हे तुम्हाला कसं वाटलं?
हो.
म्हणजे तुमची अशी इच्छा आहे, म्हणजे आता तुम्ही सुरक्षा रक्षक म्हणून कामही करता की तर ते करताना काही अडचणी येत नाही?
हो, हो.
सुरक्षा रक्षक म्हणून तुम्ही काम करताय तर अडचणी येतात तिथे तुम्हाला?
अ, आता काय झालं, अं, जेव्हा अं, पि- चिंचवड महानगरपालिकेने असा निर्णय घेतला की तृतीयपंथीयांना आपण कामावरती ठेवायचं, त्यावेळेस ते त्यांनी तृतीयपंथी पुरुष आणि तृतीयपंथी महिला दोन्ही कॅटेगरीच्या लोकांनी ते कामाला ठेवलं. पण ज्यावेळेस हा निर्णय झाला त्यावेळेस इनडायरेक्टली का होत नाही, पण सगळ्यांच्या मनामध्ये असं होतं की नाही नाही तृतीयपंथी आता कामाला आलं म्हणजे ते लोकं चांगले नसतात, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं, त्यांचं दिसणं, म्हणजे इथे आता पालिकेत वातावरण खराब होईल का, अशी भीती त्यांच्या मनात होती. मला तिथे ती जॉईन झाल्यानंतर मला त्या लोकांनीच ते सांगितल्यानंतर किस्सा की आमच्या मनात असं होतं.
अच्छा.
हां, पण ज्यावेळेस नेमकं आम्ही तिथे जॉईन झालो तर अ, त्यांनी जेव्हा समजा मला किंवा माझ्यासारख्या अजून काही मैत्रिणींना बघितलं की ज्याबरोबर म्हणजे एका टीमनी ती निवड केली होती की एज्युकेटेड आणि अ, ब- स- व्यवस्थित असणाऱ्या सगळं. जेव्हा तिथल्या अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या लोकांनी मला आणि माझ्या मैत्रिणींना वर्दीत बघितलं तर तेव्हा ते शॉक झाले की अरे हे तर नॉर्मलच आहे, त्या तृतीयपंथी या ज्या महिला आहेत त्या नॉर्मल महिलांसारख्याच आहे. म्हणजे आपण आपल्याच मनामध्ये काहीतरी चुकीचं होतं.
बरं.
मग म- मुळात व्यवस्थित सगळं असल्यामुळं काही तिथं असा खास त्रास नाही झाला.
पण Police खात्यामध्ये जाण्याची इच्छा का आली अशी एकदम की आपण Police खात्यातच जावं सगळं सोडून?
हां. हां, ते त्याची इच्छा होण्याचं कारण असं, की मलाही कधी वाटलं नव्हतं असं मी अ, कधी पालिकेत जॉब करेल आणि माझ्या खा अंगावर खाकी वर्दी येईल म्हणून. आणि मुळातच अ, माझं जरा अं, वागणं अ, थोडंसं रुबाबदार धाडसी आहे.
डॅशिंग आहे.
हां, मी खूप असं अबला मला वागता येत नाही आणि मी अबला वागतच नाही.
अच्छा.
मी एकदम रुबाबात चालणार, रुबाबात बोलणार, कुणाशी पण अ, मुद्देसूद बोलणार न घाबरता किंवा एखाद्या ठिकाणी जर काही घडत असेल अन्याय, तर तिथे मी अ, एक सुजाण नागरिक म्हणून मी नेहमी उभी राहिलेली आहे. असं मी कधी नाही म्हणत, की नाही का आता ते घडतंय आणि मग मला काय करायचं म्हणून, असं नाही म्हणत मी कधी.
अच्छा.
मग मी जेव्हा पालिकेची वर्दी अंगावर घालत होते आणि वरतून जॅकेट राहायचं. मग घरी अ, जॉबहून घरी येताना आणि जाताना मग बऱ्याच वेळा असे किस्से घडले, की जिथे मी थांबून स्वतः अ, मदत केली लोकांची. तर जेव्हा मी एंट्री करायची ते लोकं म्हणायचे, "अरे Police आले, Police आले, Police आले." आणि सगळ्यांना असं वाटलं की मी पोलीसच आहे. पोलीसच वाटायचं. तर मग अ, त्यामुळं अ, मला असं वाटलं की मग मी पोलीसच झाले तर काय अ, हरकत आहे Police व्हायला. आणि ते तेव्हा माझ्या डोक्यात आलं की नाही, आपण Police झालं पाहिजे. परत आमच्या पालिकेतले पण अ, लोक मला बऱ्याच वेळा म्हणायचे की मॅडम तुम्ही इतक्या धाडसी आहात, तुम्ही एवढं धाडसाने काम करता, तर तुमच्यासारखी महिला पोलीसमध्ये पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी घडल्या आणि तिथून मला ते अ, मनामध्ये इच्छा जागृत झाली की आपण Police व्हावं. आणि दोन हजार बावीस तेवीसची भरती आली त्यावेळेस आणि मग मी तयारी केली. तयारी म्हणजे अं, भरती आली असं कळालं, फॉर्म सुटले होते आणि मी म्हटलं आपण आधी फॉर्म फिलअप करावा, कारण की Police भरतीचं मला शून्य ज्ञान होतं, त्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. आणि ज्यावेळेस मी फॉर्म भरायला गेले त्यावेळेस असं कळालं की तिथे कॉलमच नाही आहे. आणि मग मी डी जे ऑफिसला Mumbai ला फोन केला त्यांच्या हेल्पलाईनवरती आणि त्यांना मी म्हटलं की सर मी अ, तृतीयपंथी महिला आहे, तर मी महिलांमध्ये फॉर्म भरू का? तर त्यांनी मला नाही म्हणून सांगितलं. मग असा तो प्रवास इथपर्यंत येऊन पोहोचला.
मग तो हायकोर्टाकडे कसा गेला?
तो असा गेला की मी Maharashtra ची भूमिपुत्र आहे, मी काय परराज्यातून आलेली नाहीये किंवा मी परदेशातून आलेली नाहीये किंवा मी झाडावरून पडलेली नाहीये. मी Maharashtra त जन्मलेली Maharashtra ची भूमिपुत्र आहे आणि Maharashtra चे नागरिक म्हणून मला अधिकार आहे.
पण तुम्हाला तेव्हा असं वाटलं नाही की आपण हायकोर्टात जातोय, आपल्याला बराच खर्च येईल त्याच्यासाठी, लाखो रुपये खर्च होतील आपले?
नाही नाही ते <laughs> ते कसं झालं माहितीये का, अ, त्यावेळेस फक्त मला नाकारलं गेलं ही धुसफूस माझ्या मनात होती.
अच्छा.
म्हणजे माझ्या मनात हा प्रश्न आला की कॉलम नाही याचा अर्थ हा होतो का की मी अ, Police भरती द्यायचीच नाही? कॉलम नाही ही माझी चूक नाही, ही तुमची चूक आहे.
बरोबर.
जर तृतीयपंथी अ, तिसऱ्या लिंगाला जी मान्यता दिली दोन हजार चौदाला, याला त्यावेळेस आठ नऊ वर्ष पूर्ण झाली होती.
बरोबर आहे.
आणि जर नालसा जजमेंट पास आउट होऊन जर आठ नऊ वर्ष झाली आणि तुमच्याकडे तृतीयपंथी कॉलम हा फॉर्ममध्ये उपलब्ध नाहीये, ही चूक माझी नाही, ही तुमची चूक आहे आणि तुमच्या चुकीची शिक्षा मी का भोगावी? म्हणून जसं सापाच्या शेपटीवर पाय दिला दिल्यावर साप जसा त्वेषाने चवताळून उठतो, तशी मी चवताळून उठल्यासारखी झाली की का का म्हणून तुमच्या ज्या अटी आहेत, तुमचं जे क्वालिफिकेशन आहे त्यात मी बसते. म्हणजे माझं बारावी झालेलं आहे, माझ्याकडे सगळं डॉक्युमेंट्स आहेत, मग तुमच्याकडे कॉलम नाही म्हणून मला संधी भेटत नाही, हे मला योग्य नाही वाटलं. आणि मग डायरेक्ट मी हायकोर्टात नाही गेले. अगोदर सगळ्या मंत्र्या संत्र्यांचे उंबरठे झिजवून झाले, सगळ्यांना निवेदनं देऊन झाले,
पण नुसती निवेदनं दिली की त्यांना झापलं पण तिकडे.
<laughs> निवेदनं दिली. आणि त्यावेळेस आपले शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, माननीय आपले एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस, आणि त्यांनाही मी भेटले.
हां.
त्यांना भेटू नाही दिलं म्हणून मी के त्यांची कॅबिनेटची मीटिंग ते संपून लॉबीमध्ये आले आणि तेव्हा मी गर्दीत घुसून त्यांना अगदी बळजबरी भेटले. त्यावेळेस माझ्या अंगावर वर्दी होती आणि दोन मिनिटासाठी ते शॉक झाले की म्हणजे त्यांना ते कळालंच नाही की हिच्या अंगावर वर्दी आहे म्हणजे ही Police आहे आणि ही काय Police भरती Police भरती म्हणते, ही बाई दिसते आणि तृतीयपंथी तृतीयपंथी काय म्हणते, ते गोंधळले. पण माझ्या पद्धतीने मी सगळे प्रयत्न केले, सगळ्या मंत्र्या संत्र्यांना निवेदनं दिली, सगळ्यांना विनंत्या केल्या, सगळं करून बघितलं. पण ज्या वेळेस दोन चार दिवसावरती फॉर्म क्लोज होणार होते आणि दोन तीन दिवसाची मुदत राहिली होती, त्यावेळेस माझ्या डोक्यात हे आलं की हे काही काम होणार नाहीये आणि आपल्याला यासाठी न्यायालयाकडेच दावा घ्या घ्यावी लागणार. आणि म्हणून मी मॅट कोर्टात त्यावेळेस गेले आणि मॅट कोर्टात गेल्यावर मॅट Court म्हणालं की तृतीयपंथीय जे तृतीयपंथी आहेत त्यांना संधी द्यायला हवी, ते जर करायला तयार आहेत ती चांगली गोष्ट आहे, संधी द्यायला हवी. आणि मी खुश झाले की एवढं सगळं म्हणजे आता सांगताना मी दोन मिनिटात सांगते, पण तो प्रवास एवढा दोन मिनिटात घडलेला नाहीये.
अच्छा.
जेव्हा मुलं मुली Police भरतीची रात्रंदिवस तयारी करत होते, ती ती तयारी सोडून मी रात्रंदिवस Mumbai ला, Mumbai ते Pune जरा घालत होते, दिवस दिवस उपाशी राहत होते, दिवस दिवस निवेदनं घेऊन मंत्र्या संत्र्याच्या गेटमध्ये उभे राहत होते, मंत्रालयाच्या दरवाज्यात उभे राहत होते की काय होईल काय होईल काय होईल.
अरे बापरे!
आणि मग मॅट कोर्टाचा निर्णय आल्यानंतर मला खूप छान वाटलं आणि मला असं वाटलं की आता प्रशासनाचे डोळे उघडतील आणि त्यांना कौतुक वाटेल की एखादी ट्रान्स महिला म्हणजे असं नोकरी मिळवण्यासाठी स्वाभिमानासाठी इतकं झगडू शकते असं मला वाटलं होतं.
नाही वाटलं. बरोबर.
पण ते उलट झालं.
अरे बापरे!
Maharashtra सरकार त्या मॅटच्या निर्णयाच्या विरोधात हायकोर्टात गेलं.
अच्छा, ते गेले.
हा, सरकार गेलं.
अच्छा, सरकार गेलं.
म्हणजे ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे ना, अतिशय दुःख वाटतं मला हे सांगताना की एक जो असा वर्ग जो वंचितापेक्षाही वंचित आहे, त्या वर्गाला जर तो वर्ग जर समोर येऊ पाहतोय, भीक मागण्याचं सोडून स्वाभिमानाचं नोकरी करू पाहतोय, तर तुम्ही त्याला मदतीचा हात द्यायला हवा ना.
बरोबर आहे.
तर तुम्ही तुम्ही कोणाच्या विरोधात जाताय कोर्टामध्ये? भिकाऱ्यांच्या, भीक मागून खाणाऱ्यांच्या, त्यांच्या विरोधात जाताय तुम्ही.
बरोबर.
तर Maharashtra सरकार त्या जजमेंटच्या विरोधात हायकोर्टात गेलं आणि त्यात ते म्हणत होते की transgenders are not capable for police recruitment.
अरे असं कसं म्हणू शकता तुम्ही? तुम्ही कसं काय ठरवलं की कॅपेबल नाही आम्ही? तुम्ही आमची एक्झाम घेतली, तुम्ही आमची लेखी घेतली, तुम्ही आमची मैदानी घेतली, कसं काय म्हणू शकता तुम्ही आम्ही कॅपेबल नाहीये? म्हणजे पण त्यातही अजून एक दिलासा असा मिळाला की हायकोर्टानेही सांगितलं की नाही नाही ते तयार आहे, तुम्हाला द्यावंच लागेल. आणि मी तर असं म्हणेल की हा एक कोर्टाचा आदेश होता म्हणून तो नाकारता येणार नाही म्हणून फक्त दाखवण्यासाठी त्या फॉर्ममध्ये कॉलम आला. पण मग कॉलम जर आलाय, आपण तृतीयपंथींना फॉर्म भरण्यासाठी कॉलम दिलाय, तर मग यांचा रिझल्ट कसा लावायचा आहे?
बरोबर.
मुलात लावायचा आहे का मुलीत लावायचा आहे? यांचे मेरिट कसं लावायचं आहे? याचा विचार शासनाने करायला हवा ना.
अजून नाही केलंय.
अजूनही नाही केलं. आता त्या गोष्टीला दोन वर्ष होऊन गेली, त्याच्यानंतर दोन भरते होऊन गेल्यात. यांनी काय केलं, ताट तर वाढलं पण ताटात जेवण नाही वाढलं.
अच्छा.
फक्त दाखवायचं, फॉर्म कॉलम दिला, फॉर्ममध्ये फॉर्म भरून घेतले आणि मेरिट लावताना रँडमली मेरिट लावले, म्हणजे कुणाचं मुलींसोबत कुणाचं मुलांसोबत.
मग त्याला तुम्ही विरोध केलाय?
आता त्यामध्ये विषय कसा झाला, त्यांनी तसं काय केलं माहितीये? हे बघा, आम्ही अशा प्रवाहातले लोक आहोत की आमचा हातावरती पोट आहे.
बरोबर.
आम्ही आज सकाळी मागायला गेलो तेव्हा संध्याकाळी आमच्या घरात शिजतं. मग आम्ही कधी त्या अकॅडमीच्या मोठमोठ्याला फीस भरून ग्राउंड करायचं, आम्ही कधी मोठमोठ्याला फीस भरून क्लासेस करायचे.
बरोबर.
म्हणजे नॉर्मल मुला मुलींना आम्ही टफ नाही देऊ शकत मेरिटमध्ये.
बरोबर आहे.
आमची जी सिच्युएशन जी परिस्थिती आहे त्यानुसार आम्ही नॉर्मल मुला मुलींना टफ नाही देऊ शकत. कारण की ते मुलं मुली काय करतात, सकाळी उठून ग्राउंड करतात, दुपारी रिलॅक्स करतात तासून तास, परत ते स्टडी करतात क्लासेसमध्ये, संध्याकाळी परत ग्राउंड करतात, कारण की त्यांच्या मागे सपोर्ट असतो. आमच्या मागे तसा सपोर्ट नाहीये, म्हणून आम्ही त्यांना मेरिटमध्ये आम्ही त्यांना लढा नाही देऊ शकत. आणि हे प्रशासनाला, गव्हर्नमेंटला माहीत होतं. मग आम्हाला बाद कसं करायचं?
अच्छा.
जर रिझर्वेशन दिलं, समजा दहा रिझर्वेशन म्हणजे तुम्ही डिस्ट्रिक्ट वाईज जर एक जरी जागा ठेवली असती तर त्या प्रत्येक जागा भरलीच गेली असती.
बरोबर आहे.
मग त्यांना घ्यायचंच नव्हतं. मग घ्यायचं कसं नाही, तर घ्यायचं असं नाही, इथून कटवायचं असं त्यांनी ह्याच्यासाठी त्यांनी रिझर्वेशन दिलं नाही. असं नाहीये की रिझर्वेशन द्यावं, आम्ही मागास आहोत हे त्यांना कळत नाही. ते उगाच तिथं मंत्रीपद घेऊन बसलेत का, उगाच ते Maharashtra चालवतायत का, त्यांना सगळं माहिती आहे. पण त्यांनी जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक आज जर सुशिक्षित असून ट्रान्सजेंडर सिग्नलवर भीक मागताय तर याला जबाबदार फक्त Maharashtra सरकार आहे.
बघा, तुमच्याबरोबर बोलताना किंवा तुमच्याकडे बघताना आता एक गोष्ट तर लक्षात आली की तुम्हाला खाकी वर्दी पाहिजे अंगावर.
हो हो.
आता पुढची मोहीम काय?
<laughs>
म्हणजे आता त्यांनी समजा तुम्हाला घेतलंच पाहिजे की खाकी वर्दीत तुम्ही दिसलाच पाहिजे, यासाठी आता तुमची भूमिका काय पुढची?
हे बघा, मी इतकी पॉझिटिव्ह आहे आणि आज मी तुम्हाला कॅमेरासमोर सुद्धा सांगते आणि सगळ्या प्रेक्षक प्रेक्षकांना सुद्धा सांगते की एक दिवस का होत नाही पण मी पोलीसची वर्दी अंगावर घालणार म्हणजे घालणार. आणि ही काळ्या दगडावरची रेष आहे.
होय. चांगली गोष्ट.
आणि आता जिद्द बघा माझी, हा म्हणजे लोकांचा प्रवास झिरोतून हिरो होण्याकडे असतो, पण माझा प्रवास कसा होता, मायनस झिरो, झिरो पण नाही.
Zero point.
लोकांसाठी कॉलम आहे म्हणून ते तिथं जातात, तरी माझ्यासाठी कॉलमच नाही. आणि तिथून माझा लढा चालू. मग माझ्या इच्छेच्या बळावर मी ते सगळं जिंकलं. मॅट कोर्टातली केस जिंकली, हायकोर्टातली केस जिंकली. आणि आज हे सांगताना आनंद होतो की Maharashtra मध्ये सगळ्या सरकारी नोकऱ्यांच्या फॉर्ममध्ये आता तृतीयपंथी कॉलम उपलब्ध झालेला आहे.
गुड, चांगली गोष्ट.
म्हणजे हे लढ्याला आपल्या यश आलेलंच आहे. <clears throat> दुसरी गोष्ट, पहिल्या भरतीच्या वेळेस म्हणजे बऱ्याच गोष्टी तिथे घडल्या की इतर मुलांना जसं पंधरा दिवस अगोदर हॉल तिकीट मिळतं, मग त्यांची मेंटली एक तयारी होते, मानसिकता की आता मला पंधरा दिवसांनी ग्राउंड द्यायचं आहे. मग त्या काळातले डाएट, त्या काळातली तयारी ही थोडी वेगळी असते. पण आमचं तसं नाही. आमचा क्रायटेरिया त्यांनी आम्हाला दिला नाही. अचानक आज क्रायटेरिया सांगितला आणि अचानक उद्या फोन करून म्हणतात ग्राउंडला या.
अच्छा.
म्हणजे हे एकदम आम्हाला मानसिकता कशी आमची दडपणाखाली आम्ही येऊ, अरे बापरे, हा आज फोन आला आणि उद्या ग्राउंडला जायचंय, हॉल तिकीट तिथं आल्यावर भेटेल तुम्हाला, असं अशा गोष्टी घडल्या पहिल्या भरतीला.
त्रास देण्याचा प्रयत्न.
आणि कोर्टाचा निकाल आणि एक्झाम याच्यामध्ये तीनच महिन्याचा काळ होता. तर ह्या तीन महिन्याच्या काळात आम्ही कसं काय आम्ही तयारी करणार, तरीसुद्धा मी ती एक्झाम मी क्वालिफाय केली होती. पण मला त्यांनी मुलींमध्ये मेरिट लावल्यामुळे मी बाद झाले. मग दुसऱ्या वर्षीची मी जवळपास बारा महिने तयारी केली. त्या बारा महिन्यांमध्ये मी एकही रुपया कमवला नाही, मी जॉबला गेले नाही. मी सोशल मीडियाला पोस्ट टाकली होती. आजही माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला ते व्हिडिओज आहेत. तिथं मी लोकांना आवाहन केलं होतं की मी ग्राउंडवरून ते व्हिडिओ टाकलेले होते. आणि त्यावेळेस मी प्रत्येक अपडेट जगासमोर होती माझी की मी तयारी करते, माझ्याकडे पैसे नाही आहेत, प्लीज मला तुम्ही मदत करा. आणि लोकांनी मदत केली सुद्धा मला. प पन्नास शंभर पाचशे असं लोकांनी मदत केली. काही लोक तर असे पण म्हणले की हा आता हे डिजिटल भिकारी आहे. अरे भिकारी मी आहे तर आहे. मी सिग्नलला मागितलं काय आणि मी कॅमेरा मागितलं काय, काय फरक पडतोय? कारण की तुम्हीच भिकायला लावलंय ना आम्हाला, ही चॉईस तुम्ही दिली आम्हाला. मग ती दुसऱ्या वर्षी मी दहा बारा महिन्यांचं तयारी करून परत मी मागच्या वर्षी एक्झाम दिली. मागच्या वर्षी मला एक्क्याऐंशी मार्क्स पडले आणि मेरिट क्लोज झालेले एकशे दोन मार्कावरती, शेवटची पोरगी.
हं.
आणि Police बॉईज, स्पोर्ट गर्ल्स हे सिक्स्टी सेवन मार्काचे लोक त्यांनी घेतलेले आहेत.
अच्छा.
का तर त्यांना स्पेशल रिझर्वेशन आहे, Police बॉयला स्पेशल रिझर्वेशन आहे म्हणून त्यांना सदुसष्ट मार्कावर घेतलं. स्पोर्ट गर्लला स्पेशल रिझर्वेशन नाही म्हणून तिला त्रेसष्ट मार्कावर घेतलं आणि मला एक्क्याऐंशी मार्क असून नाही घेतलं. का त्यांच्यापेक्षा मी खूप प्रगत आहे का? अहो तुम्ही स्पेशल केस म्हणून घेऊ शकता ना, एक ट्रान्सजर इतकी लढतीये.
बरोबर.
माझं मागच्या वर्षी एज बार होते मी, माझं वय बसत नव्हतं. मी परत मॅट कोर्टात जाऊन त्यांना विनंती केली, अहो मी इतका लढा दिलाय, तुम्ही मला एक संधी द्यायला हवी. आणि मॅट कोर्टाने एक संधी दिली. त्यानंतरही मला Maharashtra सरकारने खूप त्रास दिला.
अच्छा, म्हणजे अडचणीत जास्ती आल्या तुम्हाला.
अडचणी म्हणजे इतका भयंकर त्रास दिला. त्यांनी फॉर्म भरून घेतला आणि ऐन वेळेला जेव्हा पिंपरी चिंचवडला मी कॉन्स्टेबल पोलीसचा फॉर्म टाकला होता आणि पिंपरी चिंचवडचे ग्राउंड चालू झाले. ग्राउंडची डेट काहीतरी सात आठ दिवस ग्राउंड होतंय, एक ते नऊ तारीख असं समथिंग होतं. ते ग्राउंडचा शेवटचा दिवस आला तरी माझा हॉल तिकीट नाही. मी रोज जाते सीपी ऑफिसला, सर मला हॉल तिकीट, सर माझं ग्राउंड.
अच्छा.
नाही नाही, अजून वरून निर्णय यायचा आहे. अहो कोर्टाने निर्णय दिलाय, तुम्ही माझ्याकडून फॉर्म भरून घेतलाय, तुम्ही कोणता निर्णय म्हणताय आणि कोण देणार आहे? म्हणजे Maharashtra गव्हर्नमेंटने आणि गृह विभागाने पूर्णपणे मला कसं खच्चीकरण करता येईल माझं आणि कसं मला नाकारता येईल याच्या याचा ह्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला.
एकीकडे पोलीस होण्याचं स्वप्न, दुसरीकडे न्यायालयीन संघर्ष, आणि तुमच्या मित्रमंडळींकडनं असं कळलं की तुम्ही देवीच्या उपासक आहात.
हा, संघर्ष. हा, देवीची उपासक आहे मी, कारण की तो माझा परंपरागत व्यवसाय आहे.
हां.
आणि तुम्ही जर मला सुशिक्षित असून तुम्ही जर मला नोकरी देत नसाल तर सिग्नलला मी भीक मागू नाही शकत, कारण की माझ्या सिक्युरिटीचं जबाबदारी कोण घेणार? उद्या मी जर सिग्नलला जर उभे राहिले, आजचा असा काळ आहे की चार महिन्याचे मुलगी लोकांना बलात्कारासाठी कळत नाहीये आणि सत्तर वर्षाची म्हातारी कळत नाहीये, तर मी इतकी तरुण आणि सुंदर ट्रान्स फिमेल जर सिग्नलला उभी राहिली तर कोण जबाबदारी घेणार की माझ्यावर काही अत्याचार होणार नाही याची कोण जबाबदारी घेणार? तर तो माझा पारंपरिक व्यवसाय आहे आणि माझं पोट भरण्यासाठी मला तो करणंच आहे. हो.
तर या होत्या निकिता. आपण असं समजूया किंवा असं गृहीत धरूया की त्यांचं जे स्वप्न आहे की एक दिवस अंगावर खाकी चढावी आणि डोक्यावर पोलिसांची टोपी असावी आणि देशासाठी, जनतेसाठी त्यांची जी इच्छा आहे की आपण काहीतरी करून दाखवावं. कारण त्यांनी सुरुवातीला सांगितलं की मी धडाड्याची आहे, मी आक्रमक आहे, मी तुटून पडणारी आहे, म्हणजे थोडक्यात काय तर मी एक वाघीण आहे. तर आपण असं धरूया की त्यांची जी इच्छा आहे, त्यांच्या ज्या महत्वाकांक्षा आहे त्या पूर्ण हो, एवढीच आपण त्यांना सदिच्छा देऊया. मी अमित जोशी पुन्हा एकदा तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.